राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा जल्लोष सध्या सुरू झालेला आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या तिथे उपस्थित आहेत. राजूकडे थेट जाऊयात. राजू.
कविता, पाहतोय आपण महाराष्ट्राच्या राजकारणातली एक मोठी घडामोड जी आहे ते होताना पाहायला मिळते, कारण अजित पवार गटाला राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळाल्यानंतर जे आहे ते अजित पवार गटाच्या कार्यालयाच्या बाहेर जे आहे मोठा जल्लोष होताना पाहायला मिळतोय. आपल्या सोबत पदाधिकारी आहेत, काय सांगाल? चिन्ह मिळालेलं आहे आणि नाव सुद्धा मिळालेलं आहे, काय जल्लोष सुरू आहे?
निश्चितपणाने आज आमच्या सर्वांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या आनंदाचा क्षण आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता जो आहे तो आनंद त्या ठिकाणी साजरा करतोय. गेल्या 7-8 महिन्याच्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेब लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून असेल, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही हा लढा लढत होतो आणि आम्हाला विश्वास होता हे चिन्ह आणि पक्ष आम्हालाच मिळणार आणि आज हा निर्णय लागला, त्याचा निश्चितपणे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे.
तुम्हाला अपेक्षा होती का असं निर्णय येईल म्हणून?
आम्हाला विश्वास होता की हा निर्णय आमच्या बाजूने लागेल, कारण आज आपण बघतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, जास्तीत जास्त त्या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी अजितदादांच्या विश्वास ठेवून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत.
पण एक आपण पाहिलेलं आहे का ज्या प्रकारे शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर जे आहे जी टीका झालेली होती तीच टीका जी आहे ती तुमच्यावरती सुद्धा होण्याची शक्यता
नाही, मला असं वाटत नाही. आदरणीय दादांच्या नेतृत्वात फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ताच नाही तर सर्वसामान्य माणूस जो आहे तो आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे आदरणीय दादा ज्या पद्धतीने काम करतात. आज संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे की जो सकाळी 6 वाजता स्वतःचं काम चालू करतो आणि रात्री झोपेपर्यंत.
संजय तटकरे आपल्यासोबत आहेत, या निर्णयाचा किती फायदा होईल?
नाही, नक्कीच फायदा होईल. ज्या प्रकारे पक्षाची घोडदौड महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ही जी क्लॅरिटी आली आहे आता पक्षाच्या चिन्ह आणि पक्षाच्या नावामुळे, त्याचा निश्चितच महाराष्ट्रामध्ये फायदा होणं अपेक्षित आहे.
ज्या प्रकारे पाहतोय आपण की शिवसेना फुटल्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर कुठेतरी चोरांची संख्या वाढली, अशा अनेक ज्या आहे ते घोषणा किंवा अनेक टीका झालेली होती, तीच टीका जी आहे ती विरोधक आता तुमच्यावरती करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये टीका करायचा अधिकार ज्याला त्याला आहे. आम्ही लोकशाही मार्गाने लढत होतो व लोकशाही मार्गाने जे निर्णय अजितदादाने घेतले त्याच्यावर निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे ज्याला टीका करायची आहे ते सकाळी उठून टीकाच करतात, पण त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चाललो आहोत हे मात्र नक्की.
अगदी पाहतोय आपण राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर जे आहे तो जल्लोष होताना पाहायला मिळतोय. सर्व नेते जे आहे ते जल्लोष करतायत, कारण ज्या प्रकारे चिन्ह मिळालेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.